बोट किल्ल्याकडे जाऊ लागली. जसजसा किल्ला जवळ येत होता तसतसं हा अजिंक्य का राहिला हेही कळू लागले. इसवी सन तेराशेच्या उत्तरार्धात राजापुरी गावातील कोळी वस्तीने चाच्यांच्या सततच्या त्रासापासून संरक्षणासाठी निजाम ठाणेदाराकडून परवानगी घेऊन या बेटावरती लाकडी तटबंदीचा किल्ला बांधला. सुरक्षितता लाभताच राम पाटील हा कोळी प्रमुख त्या ठाणेदाराला जुमेनासा झाला. इसवी सन चौदाशे पंच्याऐंशी मध्ये निजाम सरदार मलिक अहमद याने हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण शूर रामभाऊ पाटील यांच्या पराक्रमापुढे त्याला हार मानावी लागली. त्यानंतर इसवी सन पंधराशे अकरा मध्ये रामभाऊ पाटील यांचे वर्चस्व निजामाला खटकले. याचा बंदोबस्त करण्यासाठी पिरमल खानाची नेमणूक करण्यात आली. राम पाटील आपल्याला किल्ल्याजवळही फिरकू देणार नाही याची कल्पना पिरमल खानाला होती. त्याने आपण दारूचे व्यापारी आहोत असे भासवून आपली गलबत खाडीत नांगरली. दारूची काही पिंप त्याने भेट म्हणून ही पाठवली. रात्री सर्व कोळी दारू पिऊन झिंगले असताना पिरमल खानाने आपले सैन्य तेथे उतरवून सर्वांची कत्तल करून किल्ला ताब्यात घेतला. पुढे पिरमल खानाच्या जागी बुरहान खानाची नेमणूक करण्यात आली. त्याने येथे भक्कम किल्ला बांधण्याची परवानगी निजामाकडून मिळवली.